Hello friends, me Manisha, Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात सर्व मंडळी? हसत आहात ना? आणि मुख्य म्हणजे हेल्दी फूड खात आहात ना? मी सुद्धा ओके आहे, मजेत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, हे बघा, तुम्हाला बघून अंदाज आलेलाच असेल. तर आता तीळ संक्रांत जवळ येत आहे, तर त्यामुळेच मी तीळ संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू घेऊन आलेली आहे. पण हे लाडू मी बिना पाकाचे बनवलेले आहेत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ अगदी छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि जर नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्यानंतर सबस्क्राईब करा. तर चला स्टार्ट करूया आणि बनवूया तिळगुळाचे तीळ संक्रांत स्पेशल लड्डू.
हे बघा, तिळाचे लाडू बनवण्याकरिता आपण साहित्य बघूया. साहित्य फक्त 2 ते 3च साहित्य आहे. हे बघा, इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत 1 वाटी आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आपण जेवढे तीळ घेणार आहोत तेवढंच गूळसुद्धा घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण तीळ भाजल्यानंतर जेव्हा बारीक करतो तेव्हा याचं डबल होतं तीळ.
आणि थोडीशी विलायची.
हे बघा, इथे सर्वात प्रथम आपल्याला एका कढईमध्ये तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवा. माझ्या एका मैत्रिणीने मला डिमांड केली होती की कालच की तिळाच्या लाडूची रेसिपी अपलोड करा, त्यामुळे मी तिळाचे लाडूची रेसिपी आज टाकत आहे. तर तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ अगदी छोटा आहे. आता संक्रांत येत आहे तर बनवा असे छान खुशखुशीत तिळाचे लाडू. आणि हिवाळ्यामध्ये तर तिळाचे लाडू खाणं अतिशय चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि भरपूर दिवस टिकतात सुद्धा हे तिळाचे लाडू जर छान एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्यास. आणि साहित्यसुद्धा अगदी कमी लागतं, तीळ आणि गूळ बस, 2 साहित्यामध्ये तिळगुळाचे लाडू रेडी होतात. तर हे बघा, आपले तीळ छान भाजले जात आहेत. छान तळतळले की तीळ आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्यानंतर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री असतं. त्यामुळे तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला खूप फायदा होत असतो. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि अशाच नवनवीन हेल्दी आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी marathi kitchen with manisha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा माझा चॅनल. हे बघा, तीळ आपले छान तडतडले आहेत. असे छान तडतडले पाहिजे खरपूस, तेव्हाच तिळाचा लाडू खूप छान लागतो, त्याची टेस्ट खूप छान येते. हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला. असे छान थोडेसे लालसर कलरचे झाले पाहिजे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे.
चला आता आपण थोडं 2 ते 3 मिनिट थंड होऊ देऊया. हे बघा, इथे तीळ जे आहे थोडे थंड झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. एकदम पावडर नाही करायची आहे, थोडं ओबडधोबड आपल्याला. हे बघा, इलायचीसुद्धा इथेच टाकायची आहे आणि इथे गूळसुद्धा मी टाकत आहे. बिना पाकाचे तिळाचे लाडू मी आज तुम्हाला सांगत आहे की कसे बनवायचे. हे बघा, आता छान असं बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा, तिळगुळ
आणि विलायची मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, सर्व मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडा हाताने मिक्स करून घेऊया आणि आता याचे आपण छोटे छोटे लाडू करूया. हे बघा, झाले की नाही अगदी झटपट 5 ते 10 मिनिटात बिना पाकातले तिळगुळाचे तीळ संक्रांत स्पेशल लड्डू. ज्या माझ्या मैत्रिणी नोकरी करणाऱ्या असतील त्यांना अजिबात वेळ मिळत नाही, वेळेअभावी त्यांची इच्छा तर असते असे पदार्थ करायची पण वेळ मिळत नाही, त्यांच्यासाठी अगदी झटपट होणारे हे तिळगुळाचे लाडू छान आहेत, तर तुम्ही नक्की करून बघा. तर हे बघा, अशा प्रकारे लाडू मी रेडी करून घेतलेला आहे. एक आणखी करून दाखवते. तर अशाच प्रकारे सर्व लाडू तुम्ही रेडी करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊया.
तर हे बघा, तिळगुळाचे लाडू मी संपूर्ण तयार करून घेतलेले आहेत. हे बघा किती झटपट तयार झाले आणि किती खुसखुशीत झाले आहेत. मी तोडून सुद्धा दाखवते तुम्हाला. हे बघा, अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतात. आपल्याला पाक करण्याची सुद्धा गरज नाही. हे बघा, इतके खुसखुशीत झाले आहेत हे लड्डू. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की सांगा आणि बनवून बघा आणि बघत राहा माझं चॅनल marathi kitchen with manisha. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका हेल्दी, टेस्टी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day.